महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हुतात्मा चाफेकर विद्यालयामध्ये एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. विद्यालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून पडून एका 14 वर्षाच्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सार्थक कांबळे असं मृत्यू झालेल्या दुर्दैवी विद्यार्थ्याचं नाव आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील शाळेत पुरेशी सुरक्षेची उपाययोजना नसल्यानं ही दुर्दैवी घटना घडली आहे. सार्थक कांबळे हा विद्यार्थी शाळेच्या आवारात खेळत असताना तिसऱ्या मजल्यावरील जिन्याच्या ग्रिलवरून खाली पडल्यानं त्याचा मृत्यू झालाय. शाळा प्रशासनानं सुरक्षेच्या दृष्टीनं या जिन्याच्या ग्रिलला सुरक्षा जाळी बसवली नसल्यानं त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप मृत मुलाच्या नातेवाईकांनी केलाय. धक्कादायक बाब म्हणजे मुलाच्या मृत्यूपश्चात या शाळेतील शिक्षकांनी तेथून पळ काढला असल्याचं प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी म्हटलंय. शाळा प्रशासनानं योग्य ती काळजी न घेतल्यामुळे विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला असा आरोप करत शाळेच्या प्रशासनावरती कारवाई करण्याची मागणी मुलाच्या नातेवाईकांनी केली आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवा भालके, पिंपरी चिंचवड.
राकेश सपकाळे, ही शाळा केशवनगर महाविद्यालय, आठवीतलं पोरगा येतो. मला इथं मी सकाळी कामाला आल्यानंतर मला वडिलांचा फोन आला की असं असं झालंय, तिथं शाळेत जाऊन बघून ये. मी दुकान बंद करून शाळेवर आलतो लगेच. इथं चेक केलं, इथं बघितलं, तर मग इथं वॉचमॅन त्यांना विचारल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की पोरगा पायरीवरनं घसरून पडलाय. तर पायरीवरनं घसरून पडल्यानंतर पोरगा तर जागेवर मरू नाही शकत. मग तरी त्याच्यानंतर आम्ही चौकशी केली. म्हणून तर एक शाळेतला पोरगा होता विद्यार्थी, त्याला विचारलं कसा पडला, तर तो म्हटला की जिन्यावरनं खाली पडला डायरेक्ट. ते झाल्यानंतर पण तिकडे गेलो आम्ही बघायला. मी इथं फोटो काढत होतो मी, ते रक्त पडलेला, तर रक्त पडलेला फोटो पण मला काढून नाही दिला त्यांनी. ते म्हटले की इथं नका जाऊ, ते नका करू. तरी मी तिकडं YCMला गेलो. YCMला गेल्यानंतर पण आहे ना, त्यांनी पंचनामा करायच्या जागी बॉडी पोस्टमॉर्टमला नेलेली. आता आम्ही इतक्या वेळा गेलेलो आहे, तर तिथं पंचनामा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत बॉडी PMला जात नाही.
तुमच्या मागण्या काय आहेत? काय काय सांगा?
तर मागण्या काय नाही आमच्या, यांनी तर यांनी सांगितलं पाहिजे कसं काय झालं, यांनी करायला पाहिजे होतं. पहिली तर गोष्ट पोलिसांना, आता पोलीस चौकी इथनं 5 मिनिटाच्या अंतरावर पोलीस चौकी इथनं, यांनी पहिलं त्यांना फोन करायला पाहिजे होता. आता झाली गोष्ट तिकडची, सेफ्टी वगैरे काहीच नाहीये इथं, सुरक्षा काहीच नाहीये तिथं.
सेफ्टी पण दिसत नाही.
पण आम्ही शाळेत पण मुख्याध्यापकांना भेटलो, त्यांना म्हटलं तिथं स्पॉटला चला, स्पॉटला काय झाले दाखवा आम्हाला. मुख्याध्यापक म्हटले की आम्ही येतो तिथं, पण ते यायच्या अगोदर नंतर इथं मॅडम म्हटले की त्यांना वरच्या ऑफिसरने सांगितलंय की तुम्ही इथं जाऊ नका तोपर्यंत, जोपर्यंत आम्ही येत नाही तोपर्यंत इथं जायचं नाही.
चालेल, ठीक आहे, ओके. सचिन मग.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची शाळा आहे. हा जो विद्यार्थी हा पडल्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, पालक यांना कुणाला न विचारता थेट डायरेक्ट वायसीएमला बॉडी पोस्टमार्टमला नेली, पंचनामा करण्यात आला नाही. पिंपरी चिंचवड महानगरपालिका शाळेत कुठल्याही प्रकारची सुरक्षा यंत्रणा नाही, सुरक्षा रक्षक तैनात नाही. महानगरपालिकेचे आयुक्त शेखर शे यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येऊन जो मरण पावलेला विद्यार्थी आहे, त्याला आर्थिक मदत देण्यात यावी व त्याच्या घरच्यांना महानगरपालिकेत सेवेत सामावून घेण्यात यावे. आणि हा जो प्रकार घडला हा अत्यंत दुर्दैवी आहे. परत पुन्हा महानगरपालिका शाळेत असा कुठलाही प्रकार घडता कामा नये याची दक्षता घेण्यात यावी. जो मरण पावलेला विद्यार्थी त्याला कुठल्याही प्रकारची मदत तात्काळ देण्यात आली नाही. शाळेमध्ये प्रथमोपचाराच्या ज्या पेट्या असतात की लहान मुलांना लागलं बिगलं तर जे महानगरपालिका पुरवण्यात येते, सुरक्षा जी पुरवण्यात येते ती सुरक्षा कुठेही उपलब्ध नाही. औषध उपचाराची पेटी नाही, इथं ॲम्ब्युलन्सची जवळपास सुविधा नाही. मग एकदम टाळाटाळ म्हणजे गैरप्रकार इथं दिसून येते आणि शिक्षक एकामेकीला समन्वय न ठेवता पळून गेले आहेत अक्षरशः.
सेफ्टीचे पण इकडे काही लेडीज दिसत नाही.
टीचर वगैरे शाळेत शाळा सगळे सोडून दिली आणि सगळे टीचर लोक, शिक्षक, प्राध्यापक पळून गेले.
शाळा पण
म्हणजे अक्षरशः लापरवाहीचं काम आहे आणि कुणी जबाबदार घेत नाही. शिक्षण मंडळ अधिकाऱ्यांनी ताबडतोब घटनास्थळी येऊन पंचनामा करून पोस्टमार्टमला बॉडी नेली पाहिजे. बिगर पंचनामा करता बॉडी पोस्टमार्टमला गेली कशी, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि महानगरपालिकेचे आयुक्त शेखर यांनी ताबडतोब इथं येऊन त्या बाबतीत गंभीर दखल घेऊन कारवाईचं हे केलं पाहिजे. खरं तर शेखर सिंह यांच्यावरतीच कारवाई झाली पाहिजे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.